नमस्कार, #Rupa's cooking & travelling मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डाळ कैरी चटणी. त्यासाठी लागणार आहे साहित्य: भिजवलेली डाळ, मीठ, हळद, एक छोटीशी कैरी, लसूण, मूठभर कोथिंबीर आणि आपल्या आवडीनुसार 4 ते 5 मिरच्या. म्हणजे जसं तुम्हाला तिखट किंवा कमी तिखट किंवा जास्त तिखट लागत असेल तशा मिरच्या घ्यायच्या. चला आपण कृतीला सुरुवात करूया. साहित्य व्यवस्थित बघून घ्या. मी इथे ही एक छोटी कैरी घेतली आहे. तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर अर्धीच कैरी वापरा, पण ही कैरी जास्त आंबट नाही आहे, ती मी इथे किसून घेणार आहे बारीक. मी पूर्ण कैरी ती किसून घेते. कैरी किसून झाली की मी आता मिक्सरला इथं भिजवलेली चण्याची डाळ, मी एक छोटी वाटी चण्याची डाळ घेतलेली, ती भिजून खूप जास्त होते तर घेतली मी ते चण्याची डाळ. त्यानंतर मिरची, इथे मी 4 ते 5 मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जसं इथे तिखट आवडत असेल तसं तुम्ही इथे मिरच्या वापरू शकता. परत घेतलं मी इथे लसूण, लसूण पण जास्त वापरायचं नाही, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते. आता इथे किसून घेतलेल्या कैरीमध्ये हे वाटून घेतलेलं वाटण मिक्स करून घ्यायचं. पूर्ण कैरी किसलेली आणि वाटलेलं वाटण मिक्स करून आपल्याला ह्याला एक छोटीशी फोडणी द्यायची. चला तर मग मिश्रण मिक्स करूया आणि लगेच फोडणीला देऊया. इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. तिथे 1 चमचा तेल, तेल तापत झाल्यावर थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, हळद याची फोडणी करून घ्यायची आणि लगेच आपल्याला मिक्स केलेली कैरी आणि वाटलेलं मिश्रण हे फोडणीला देऊन सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी मुद्दाम कैरी बारीक केली नाही आहे मिक्सरमध्ये, ती मी किसून घेतली आहे कारण की त्याची टेस्ट खाताना खूप छान लागते. आणि वरून चवीनुसार मीठ देखील आपण टाकून घेणार आहोत.
ही कैरीची चटणी आपल्याला 2 ते 3 मिनटंच गॅसवर परतून घ्यायची आहे. तिला जास्त गरम करायचं नाही. झाली तयार डाळ कैरीची चटणी. आहे की नाही छान आणि सोपी रेसिपी? कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले ही चटणी पाहून? तर चला मग बाजारातून लवकरात लवकर कैऱ्या आणा आणि ही चटणी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हो, Rupa's cooking & travelling ला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चलो बाय बाय.